जीव मुठीत घेऊन चढणारी उतरणारी महिला सर्वांची काळजी घेते, पण तिच्या काळजीचं काय? नेमकं तिला काय वाटतं? चला जाणून घेऊया तिच्या मनातलं, फक्त आपल्या जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
2018 साली एका छोट्याशा दुकानातून सुरू झालेला प्रवास आज 15 वेगवेगळ्या शहरांमध्ये यश मेन्स वेअरच्या शाखांनी ओळखला जात आहे. या सर्व शाखांसाठी फ्रँचायझीचे एकही पैसे घेतले नसून योगेश राजेंद्र चव्हाण यांनी व्यवसायासोबत माणसं कमावली, नवीन उद्योजकांना संधी दिली आणि याच अतुलनीय कामगिरीबद्दल जागृत महाराष्ट्राच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्तानं आयोजित जागृत सन्मान 2025मध्ये योगेश राजेंद्र चव्हाण यांना मान्यवरांच्या हस्ते जागृत आदर्श उद्योजक पुरस्कारानं अंधेरीच्या मेयर हॉल इथं गौरवण्यात आलं. या प्रसंगी सुप्रसिद्ध अभिनेते विजय पाटकर, आमदार हरुण खान, माजी नगरसेविका संगीता संजय सुतार, अंधेरी विधानसभा संघटक संजय मानाजी कदम, दिग्दर्शक दीपक राणे, त्याचबरोबर जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संपादक अमोल शोभा गौतम भालेराव, संचालक सूरज भालेराव, कार्यकारी संपादक पंकज हेलोडे, गजानन बनसोड व लक्ष्मण डांगले उपस्थित होते.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.